शाळकरी लेकी भयग्रस्त, राज ठाकरे थेट पोहोचले मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहात, मिळणाऱ्या सोयींची केली चौकशी. बदलापूरमध्ये चिमुरड्या शाळकरी मुलींवर झालेल्या घृणास्पद प्रकारानंतर राज्यात शाळकरी मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शाळकरी लेकींसह पालकसुद्धा भयभीत झाले आहेत. आज बावीस ऑगस्ट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अचानक साकोलीमधील मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहात जाऊन पाहणी केली आणि विद्यार्थिनींशी बातचीत केली. राज ठाकरे आपल्या विदर्भ दौऱ्यात काल दिनांक एकवीस ऑगस्ट रात्री भंडारा जिल्ह्यातील साकोलीत थांबले होते. आज सकाळी ते गडचिरोलीसाठी निघाले तेव्हा त्यांचा पण निवास असणाऱ्या रिसॉर्टपासून काही अंतरावर मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहात ते पोहोचले. त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या विद्यार्थिनींशी त्यांनी काही वेळ चर्चा केली. वसतिगृहात त्या सुरक्षित आहेत की नाही, त्यांना जेवण आणि इतर काही सोयी योग्य पद्धतीने मिळत आहेत की नाही याची चौकशी केली. Bureau report, S B N Marathi, Bhandara.